मगाशी जेव्हा इल्लय ना तेव्हा खूप खालती होता, तिथपर्यंत खालती होता आणि आता बघा किती इला.
ती पेवत
पोहतात ब
पेवतात ती
हा मग ते बघ कसे पोहतात,
ती पाय टेकन चलत.
पाय नाही टाकायचे त्यांचे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कोकणात दोन दिवस तुफान पाऊस पडता आणि गेले दोन दिवस आमचा रस्तो पण बंद असा आणि आज तर कहरच झालो. आज भरपूर पूर इलो असा आणि सगळं रस्तो तर बंदच असा, पण पाणी अजून वाढता, त्यामुळे आज सगळ्यात जास्त मोठं पूर येण्याची शक्यता असा. तर आजच्या दिवसात तुमका पूर किती येता तो दाखवतोय आणि त्याच्यानंतर घराची कामं चालू असत, म्हणजे साफसफाई, घर झाडून झाला तर ता बघूया. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया.
आज नाही
जान्हवी पाणी बघू चालला.
हो, पाणी बघून
बाबा
<laughs>
येतं का?
आज शाळेत आणि शाळेत जायत नाही हा.
आज पण सुट्टी, काल पण सुट्टी, आज पण सुट्टी. अशोकाक
आणि तुमचं उद्या पे- पासून पेपर होणार आहे.
कसलं पाणी भरला बघा त्या साईडला.
पोहत जावा, नाही तर सरांना तरी बोर्ड घेऊन बोलवा. <laughs> पाणी मारते हा परीक्षा यांची.
उद्या काय परीक्षा? होय,
नाही तर हेंका जाऊ शकतं रे,
हा
त्यांना जातले
जाऊ शकतं शाळेत.
खंयसून
थंय असतलं ना बंद,
हेंका काय पाणी,
नाही हा.
हेंका पाणी नाही आता एवढं वर इला नाही अजून.
सडे वळाक नाही. हा
वरती त्या वाटेच्या वर जाताला तेव्हा सडेवाळा पाणी येता.
हा हा पण अजून येता पाऊस काय कमी झालो नाही तसं.
शाळेत जाऊ शकतो.
ओ ज्यांनी शाळेत जा थंयसर पोहत जा.
<laughs>
पाणी बघू जातो ना.
पाणी बघूक चाललो. सकाळी एवढा नाही होता, सकाळी खालती होता खूप.
हो, बघू गेले पाणी.
हा
जायचं होता ना आणि बघू गेले.
लयच वाढला आता, इकडे पर्यंत पाणी भरता, वरती पर्यंत. आज बघूया किती येता आता. हा खाली होता.
हो, आम्ही काल बघू गेले होते, आज जरा वर आहे.
हा आज खूपच आहे आणि खूप येता अजून,
पाणी दिसायला लागलं.
पूर्ण काळोख करून असा पाऊस. आज फक्त आपल्या पाणीच बघूचा खडे खडे येता. <laughs> पहिले आम्ही हयसून जायचे, इथपर्यंत भरलेलं पाणी असलं की असे पोहत जायचे तिकडे, मजा करू.
बघलं पाणी, कसं आहे पाणी? हम्म?
आज आपण काय करू शकतो?
आज काय करतला?
मासे काय गावाचे नाही ना,
मासे नाही भेटायचे आज. आज बघूया खरड्यांका जाऊन बघूया.
खराड्यांका?
हो, खरड्या कदाचित भेटतील,
ओके बघूया.
ट्राय करून बघूया.
पाणी खूप इला आणि अशा पाण्यात खराडे मासे म्हणजे छोटे छोटे मासे असतात ते गावतात. बघूया खालच्या साईडला जाऊ कोया, हय काय गावाचे नाही, हय खूप पसारला पाणी.
हयच डोपारभर झाला, थंय पुढे पुढे जास्त पाणी असा. हा तर मित्रांनो दुपार झाली असा आणि आता परत खालती जाऊन बघतोय पाणी किती येईल आता, कारण मगाचपासून पाणी खूप वाढत होता आणि नक्कीच आता वरतीपर्यंत पाणी असतला. चला जाऊन बघूया. बापरे कसला भरला बघा, इथपर्यंत पाणी इला. मगाशी जेव्हा इल्लय ना तेव्हा खूप खालती होता, तिथपर्यंत खालती होता आणि आता बघा किती इला, खतरनाक. आणि पूर्ण ह्या ना सगळा भरता, तुमका मागे पण एकदा दाखवलंय. तर आता पाणी वाढता की कमी होता बघूक नाही, चेक करूया. तसं समजत नाही, थोड्या वेळाने येऊन परत बघूचा लागत की वाढता की कमी होता. तर बराच भरला. हा एक बारको नारळ व्हावान इलो हा. तर अशा प्रकारे फुगीतसून ना नारळ व्हावान येतात. तर जमा करणारे पण बरेच जण असतात. तर खालती जायतच होतंय तोपर्यंत पाऊस इलो आणि कसलो पाऊस पडता बघा, तुफान पाऊस आणि खालती सगळा तळामळा झाला. इथूनच पाणी दिसतात बघा. आणि आता अजून पण वाढता पाणी, तर थोडं पाऊस कमी होऊ दे, नंतर आपण खालच्या साईडला जाऊन बघूया किती पाणी आहे आता. तोपर्यंत aarushree आणि पण मोकळी होतील, कारण इकडे सगळी साफसफाई चालू असा, घर झाडून झाला त्याच्यानंतर बाकीची साफसफाई चालू असा. तर आता ह्यो पाऊस कधी थांबता बघूया. गणपती बाप्पा येऊक फक्त आठ दिवस रवल्यात आणि सगळी तयारी सुरू असा.
सगळी तयारी म्हणजे कलर काम आता करायला घ्यायला पाहिजे.
हम्म
दोन दिवस, एका दिवसात नाही येतलो ना,
दोन दिवस तरी लागतील, दोन अडीच.
दोन दिवसातच तयार करूया पूर्ण सगळा.
सगळीकडे कलर मारूचो असा. आणि पाऊस एवढो पडता की सगळा काळा काळा पडता भिंतीवरती. तर माका असं वाटता की
होय ना, पाऊस एवढो इलो ना बापरे.
पाऊस थोडंसं कमी असा होयो कलर काढताना.
आणि आमका बाजारात जाऊक भेटला नाही आणि आमची बरीचशी बाहेरची कामं रवलेली आहेत, जसा की लाईट गेली, जसा की दळण वगैरे काढूचा असा, परत सगळा सगळाच रवला.
गेली लाईट. पावसामुळे सगळाच रावला.
दावत होतो तुमका जावची वाटायची वाट सगळे पॅक झाले, खंयसून जायचं तर समजत नाही.
आता आपण खालती जातलो, रोडवरती किती पाणी इला बघूया.
हम्म.
तर आता आम्ही चाललो खालच्या साईडला.
मला अजून एक पोपळी कोसळली हो तुमची. ते कोण सकाळी दोन होते, आता तिसरी कोसळली.
झाडा पडतत
म्हणजे झाडांना अशी पाणी असं ना आतमध्ये काय हे होते, वाकडे होते.
पडत. तर आता आम्ही रोडवरती चाललो. रोडवरती किती पाणी असं बघूया. माका वाटतं आता कमी होईल तिला पाणी थोडासा.
कमी कोसते ह्याका कमी म्हणतात.
<laughs> आमच्यासाठी कमी.
मी असं बोलवतोय उद्या बाजार असा आणि परत दुसरा बाजार येतो तो आठवड्याने येतलो बाजार, त्याच्या आधी गणपती बाप्पा येतला ना, मग उद्या बाजारात नाही जाऊ भेटला तर काय घेतलं, मग उद्या कसं सगळं येतला.
हा ओके. हम्म बरोबर. गणपतीच्या आधीचो बाजार असा.
हम्म.
तर पाणी हैसूनच दिसता. <laughs> दिसला?
हा, हम्म. त्या दिवशी एवढं नव्हतं ना.
त्या दिवशी खूप कमी होतं, आज खूप जास्त येईल पाणी.
हम्म. हो ना. आई शपथ, हे बघा इकडे बघा, आपण इथून जायचो ते
ह्या पण बंद झाला. हा अरे सगळा भरला
तर पाईप वरती चढायचं. आणि
आणि पाणी इथपर्यंत होता मगाशी, अब आता कमी झाला.
ही वाट ना कसली,
सगळं कचरो आहे उभं, म्हणजे इथपर्यंत पाणी होता, आता कमी झाला.
ही आमची मेन वाट बाहेर जाऊची, ह्याच्यावरसूनच गाडी जातात.
येस,
आणि ती दुसरी थंय एक असा ती पायवाट असा, म्हणजे एवढी एवढीशी असा, पण त्याच्यावरसून गाडी जायत नाही, पण ती पण बुडाली असा.
पायवाट पण बुडाली.
आणि ही एक दुसरी, हे दोनच वाटे असतात आमका बाहेर जाऊचे.
तर आमचो रोड पूर्णपणे बंद झालो हा. ह्यो बघा, थंय जवळजवळ माणूस बुडा तितके पाणी असा रोडच्या मधोमध.
होय ना,
हम्म?
बोट सोडूच लागतं त्याच्यात.
<laughs> बोट सोडूची लागतील. तर असा पाणी इला की आमचो सगळो रस्तो बंद होता आणि उद्या बाजारात जाऊक मिळता की नाही तर आपण समजत नाही हा.
श्री स्वामी समर्थ.
जर हय पाणी जरा जरी असला ना खालतीपर्यंत तरी पण रस्तो बंद असता, त्यामुळे सकाळपर्यंत आज खूपच इला पाऊसच तसो असा.
पण आजचं जास्तच झाला. हम्म. कंटिन्यू पडता, रपारप रपारप रपारप.
आज जर पाऊस पडलो नाही रात्रभर तर पाणी कमी होईल, आणि कमी नाही झाला तर मग उद्या पण आपल्या बाजारात नाही जाऊ गावाचं.
हा ना, पण काहीतरी करून जायला पाहिजे.
तीन दिवस झाले खंयच जाऊक मिळत नाही.
गाडी त्या साईडली ठेव गं नाही.
आज आपल्या कुडाक पण बोलावलेलं नी, दशावतार जो मूवी येता त्यांच्या टीमने सगळ्या क्रिएटरांका बोलावलेल्यानी.
हा ना.
तर माका मेसेज करत होते की अजून तू इलच नाही, खंय पोचलं. म्हटलं आमचं रोड बंद झालो. तर माका बोलले काळजी घ्यावा असा कसा.
<laughs>
<laughs> तर तापन रावला.
स्वीट आहेत ती लोक, स्वीट आहेत, म्हणजे काळजी घ्यावा असं म्हणजे बोललेले.
हम्म हम्म हम्म
आणि हा एक फायदा होता ह्या पाण्याचो.
हम्म
त्या दिवशी आम्ही हेका गेलो थोडे त्या साईडला जात होतो ना, तर एवढा पायाच्या ती पायवाट असते ना, ते एवढा एवढा पाणी होतं, एवढा एवढा.
हा
त्याच्यासून आम्ही दोघं गेलो चला, आणि ना गेलो आणि त्याच्यासून येता येता आमका ना ते वाहत वाहत इलेले दोन नारळ भेटले.
<laughs>
हो फायदा असा. हे माडा खायचे खायचे असतात ना, त्यांचे पडतात ते वाहून हा वरती जातात, मग ते उचलून आणायचे.
सगळे नारळ तकडे वरती जातात. तर पाणी कमी होता आणि पाणी जर कमी झाला तर उद्या आपल्याक विरांच्या बाजाराक जाऊ गावात.
आणि आपलं पहिलं ओसो असा, थोडी खरेदी पण असतली.
हा, पावसासाठी सामान घेऊचा, साहित्य, सुपा बिपा सगळा.
हा हा येस.
तर बघूया उद्या जर जाऊक गावला तर तुमका तो व्हिडिओ बघूक गावतलो तुझ्या चॅनलवरती.
हम्म. आणि एक ज्वेलरी शॉप मधलं ना.
नाही नाही, <laughs> ज्वेलरी शॉपमध्ये लय महाग पडता.
<laughs>
<laughs>
असं असता.
काय?
पहिल्या वंशात नवरोबा नवरीला गिफ्ट देतो गोल्डचं, असं मग आई बोलले.
हा गोल्डचं असंच आहे काय?
हा
असं काय नाही.
असंच असता.
पहिल्या वंशाक काय?
कमेंट करून सांगा हा ही बातमी खरी आहे की नाही. जास्त करून बायकाच कमेंट करतले.
<laughs> पहिल्या वंशाक सोन्याचं दागिनं जेवचो असता असं ह्या म्हणता, म्हणजे सगळी म्हणतात.
हम्म
बघूया, देऊया.
देऊया.
काय झाला? त्या घरात चल. या
मारायला येते ती बघा.
किती घाबरता.
आता वरती चढली ना,
कोणची तरी ढोरा असत तर या बियान पळाला त्यांका.
आपल्या बघूनच दिली बघा.
हो आपल्याक बघू.
हकडे वळली ना आता बघा.
हाय हाय म्हशीच, वेर is गायज?
कोणाची होती
काय माहित. ह्या बघ ह्या बघ ह्या बघ, तुका बघता, तुका बघता.
बिचाऱ्यांची चुकली, बिचाऱ्यांची चुकली, पण आता जातली कशी?
पोहत जातली.
पोहाव येतं त्यांका.
हा मग <laughs> तुका पाठीवरसून पण घेऊन जाती.
चला बघूया पोहत कशी.
ते कोणची होत काय माहित. पाठी येतली हा रिटर्न तू गेलस तर.
चला ना पोहत बघूया.
आधी जाऊन दे तरी पुढे त्यांका. नाही जाऊची ती पाणी बघून.
ठीक आहे.
तुझ्यासारखी घाबरली तर जातो. डायरेक्ट चालली गो.
हम्म.
तरी बघा दोन्ही म्हशी चालले. हेंका काय नाही पाणी याचा. तुका बघूचे होते ना कसे पेवतात ते.
हा
हे बघ असे पेवतात.
बघा, पूर्ण डुबले हो.
डुबले मग पोहतात ब.
ती पेवत पेवतात ती
हा मग ते बघ कसे पोहतात.
ती पाय टेकन चालतात मग
पाय नाही टाकायचे त्यांचे, पाणी जास्त आता.
कशी पेवतात ती? अशी अशी करतात, अशी अशी अशी.
हा हा <laughs> पाय मारतात, हात मारतात, सगळा मारतात. पोचले बघ पहिलडी. किती पाणी आहे बघा. पोचले होय, भारी गेले ना.
सर सर
चला परत पाठी इलो आम्ही, वरती गेलो चढावाच्या, परत चढा आता.
परत चढाव, वजन कमी होताला.
तर मित्रांनो असं कोकणात पाऊस सुरू असा आणि आता गणपतीचे दिवस येतात, त्यामुळे पाऊस कमी नाही झालो तर लय मोठो प्रॉब्लेम होतलो. सगळी कामं बाकी असत, बऱ्याच जणांची घरा झाडूची पण बाकी असत.
आमचा घर झाडून झाला, आता कलर काढूचो असा. तर पाऊस कमी असलो तरच ही सगळी कामं व्यवस्थित होतली आहेत आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पा सुद्धा येतले आहेत. तर बघूया, पाणी काल कमी होत होता आणि पाऊस आता जर चालू राहिलो तर पुढे पाणी परत येऊ शकता. तर बघूया आता पुढे कसा होता आता. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.